विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सेवाभावी पद्धतीने मोफत व सवलतीच्या दरात उपचार व शस्त्रक्रिया सुरू करण्यात आल्या आहेत. सर्व प्रकारचे O P D case paper, angiography, angioplasty व बायपास सर्जरी मोफत. कोणत्याही प्रकारची सोनोग्राफी अवघ्या चारशे रुपयांमध्ये. सर्व प्रकारचे एक्स रे फक्त शंभर रुपयांमध्ये. सर्व इन हाऊस लॅब तपासण्यांवर पन्नास टक्के सूट. औषधी खरेदीवर वीस टक्के सूट. सुसज्ज I C U, N I C U व ऑपरेशन थिएटरसह राज्य शासनाची महात्मा फुले जन आरोग्य योजना व केंद्र शासनाची प्रधानमंत्री जन आरोग्य योजना उपलब्ध असून नामांकित कंपन्यांची कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव. मोबाईल क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव.